Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. गौरी गणपती उत्सव हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो विशेषतः महाराष्ट्रात उत्साहाने साजरा केला जातो. हा उत्सव कुटुंबातील सुख, समृद्धी आणि ऐक्याचे प्रतीक मानला जातो. गौरी पूजनात मातृशक्तीचा आदर आणि स्त्री शक्तीचे महत्त्व अधोरेखित होते. जुळे सोलापूर येथील सुमित्रा पार्कमधील रहिवासी डॉ.प्रकाश टोणपे यांच्या निवासस्थानी गौरी गणपती उत्सवानिमित्त श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्ट, कळवण, नाशिक येथील मंदिराची सुंदर प्रतिकृती साकारण्यात आली आहे. महाराष्ट्रात शक्तीचे साडेतीन शक्तिपीठे आहेत. कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची महासरस्वती, माहूरची महाकाली आणि सप्तशृंग गडावरील सप्तशृंगी होय. या खास धार्मिक सोहळ्यासाठी डॉ.प्रकाश टोणपे यांच्या कन्या, सून आणि त्यांच्या मैत्रिणींनी अथक परिश्रम घेऊन श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टची सुंदर आणि देखणी प्रतिकृती तयार केली आहे. या प्रतिकृतीच्या निर्मितीसाठी टोणपे दाम्पत्याने मुलांना प्रोत्साहित केले असून त्यांच्या घरी साकारलेल्या या कलाकृतीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. गणेशोत्सव आणि गौरीपूजनाच्या पवित्र वातावरणात ही प्रतिकृती भक्ती आणि कला यांचा अनोखा संगम दर्शवते. श्री सप्तशृंग निवासिनी देवीच्या या प्रतिकृतीमुळे टोणपे कुटुंबियांचे निवासस्थान भाविकांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरले आहे. हा उत्सव भक्ती, श्रद्धा आणि सामूहिक प्रयत्नांचे प्रतीक बनला असून परिसरातील रहिवाशांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
सो बेसिकली ही नाशिकचे वणीची अ, देवी सप्तशृंगी साडेतीन शक्तिपीठापैकी एक आहे.
बर.
अ, ही मूर्ती आम्ही जी साकारलेली आहे ती ऑलमोस्ट सगळं इको फ्रेंडली पद्धतीने बनवलेली आहे. लेफ्ट ओव्हर जी न्यूजपेपर्स आहेत, कार्डबोर्ड्स आहेत आणि क्ले आणि थोडासा फोम ह्या अ, हे सगळं यूज करून आम्ही बनवलेलं आहे. सो बेसिकली हे वणीचं गड असं असं तयार केलेलं आहे, जिथे हे कमान आणि पायऱ्यांचं असं ज जसं ओरिजिनल आहे तिकडे त्या पद्धतीने आम्ही हे बनवलेलं आहे.
हं, हं. बरं.
आणि दुसऱ्या बाजूला गडाच्या मोनोरेल आहे, अ, वृद्ध लोकांसाठी येण्या जाण्यासाठी वगैरे जी सोय आहे ते आम्ही त्या त्या साईडला दाखवलेलं आहे. हे अ, सप्तशृंगीचं महाद्वार आहे आणि ह्या अशा प्रकारे ती मूर्ती आहे. तो आम्ही थोडक्यात ती साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये अ, माझी मैत्रीण अ, जागृती शिवाजी कासे, तिची आई अ, सपना कासे आणि माझी वहिनी अ, तेजश्री टोणपे आणि माझा भाऊ शुभंकर टोणपे आणि आई वडील. आम्ही अक्षरशः अ, दोन चार वाजेपर्यंत हे सगळं अ, डेकोरेशनचं काम अगदी मनापासून आणि आनंदाने करत होतो.
दरवर्षी करता की याच वर्षी केलं तुम्ही?
अ, दरवर्षी केलो.
किती वर्षापासून करता तुम्ही?
ह्याही आधी अ, गेले दोन तीन वर्ष झालं आम्ही करतोय.
बरं.
त्याआधीही आम्ही अ, जेजुरी अ, सोन्याची जेजुरीचं थीम केलेली.
सोन्याची जेजुरी.
अ, त्यानंतर अ, अ, वडाचं झाड आणि अ, स्वामी महाराजांचं अ, एक अ, दृश्य तेही तयार केलेलं होतं.
हं. वटवृक्ष. हं.
वटवृक्ष वगैरे असं तयार केलेलं होतं आणि यावर्षी हा कर हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. मग हे करत असताना थकवा वगैरे काय येतो का तुम्हाला? काय एवढं म्हणजे आठ आठ तास तुम्ही काम करता?
नाही, अजिबात नाही. आम्ही अक्षरशः पहाटे पाच पर्यंत पण काम करत होतो. पण इतकं आनंदाने आणि मनापासून करत होतो, झोपसुद्धा येत नव्हती आम्हाला.
हां. बरं.
जरासं खरंच कंटाळा नाही अजिबात.
हां.
ते उत्साह असतो.
हम्म.
करण्याचा उत्साह असतो.
परवा दिवशी तर सकाळी आठला संपलं हे. रात्रंदिवस.